एका बाजूला बीडमधील संतोष देशमुख हत्या प्रकरणात नाव आल्यामुळे अज्ञावासात गेलेले माजी मंत्री धनंजय मुंडे आता कोर्टाच्या क्लीन चिटसह परत येत आहेत. दुसऱ्या बाजूला सध्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे आपल्या बेताल वक्तव्यांमुळे सातत्याने वादात सापडत आहेत. यावेळी अजित पवार सूचक संकेत देत आहेत आणि राजकीय वर्तुळात खमकी कुजबूज सुरू झाली. मग अखेर राज्याचा पुढचा कृषी मंत्री कोण होणार? चला तर या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. धनंजय मुंडे नाव मोठं आणि वादग्रस्त देखील. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येनंतर उभ्या राहिलेल्या संशयाच्या सावल्या, वाल्मिक कराडशी कथित संबंध, म्हणूनच मुंडे काही काळ पूर्णतः सीनमधून गायब होते. पण आता मुंबई उच्च न्यायालयानं त्यांना दिलेली क्लीन चिट, विशेषतः कृषी खात्यातील भ्रष्टाचाराच्या आरोपांपासून मुक्तता ही त्यांच्या पुनरागमनाची नांदी मानली जाते. याच वेळी अजित पवारांचं सूचक वक्तव्य, मुंडेंना भविष्यात मंत्रीपद दिलं जाऊ शकतं, हे काही निव्वळ वाक्य नाही तर भविष्यात होणाऱ्या राजकीय बदलाचा इशाराच आहे. दुसऱ्या बाजूला माणिकराव कोकाटे, वर्तमान कृषी मंत्री, पण सतत चर्चेत कामगिरीसाठी नाही तर त्यांच्या बेताल वक्तव्यामुळे. ढेकळ्यांचा पंचनामा करायचा का? कर्जमाफीचे पैसे पोराच्या लग्नात वापरले, सभागृहात रमी खेळत होतो पण कोणाचा विनयभंग केलाय का? अशा वक्तव्यांमुळे त्यांचं सार्वजनिक आणि राजकीय प्रतिमान उद्ध्वस्त झाले. सत्ताधारी गोटातही नाराजी वाढते आणि विरोधक तर आधीच टपून बसलेत. अशाच पार्श्वभूमीवर जर कोकाटेंची जागा जाणार असेल तर ती जागा पुन्हा मुंडेंकडेच जाईल का? आणि तसंच जर झालं तर ह्याला फक्त योगायोग म्हणायचा की रणनीती? याविषयी तुम्हाला काय वाटतं? धनंजय मुंडे कृषी मंत्री होणं योग्य आहे का? याबाबत तुमची मतं आम्हाला कॉमेंटद्वारे जरूर कळवा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी आपल्या शिवबंधन या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.